काय किंमत
नाग आहे.
हाय दिसतंय तर.
आहे का?
लाल आहे हा, लाल कलरचा.
हम्म.
आहे का?
कुठं तिकडे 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 तोंड आहे त्याचं.
आहे का?
थोडं हे आहे का काहीतरी काढायला?
काय आणायचं?
खोरे आणायचं का?
टिकाव खोऱ्या सांग.
तो लागल.
संतोष पाय फुट नाही माग.
बया मागे बया.
हा, खाली जातात ना मुरुम आहे निवड.
घरात जाता येणार नाही.
घरात नाही, ह्याकडं नाही, तिकडं तिकडं.
सांग नाही खाली.
घराच्या खाली गेलं.
टिकाव आणायचं.
मागे.
मागं काय?
मोठा आहे चांगला.
ए, आला बाहेर इकडून.
कोबरा.
कोबरा मला नाही का कोबरा आहे ते चावत असते.
हम्म.
तर
चावतंय ना?
वर वर आलं की चावतंय ना.
विषारी आहे चांगला.
त्यांनी कसं हातात धरलं?
त्यांची थांबत असेल ती.
चाललं.
तुम्ही आणा पण. बरं झालं लक्ष दिलं.
बघा ती कसला आहे कोबरा. ए, एवढी मोठी कशाला आणली पार?
कोणाचं जरा.
आहे का?
किरण किरण सुंदर.
तुझी मम्मी तसं करायला लागलं भेंडी.
गामी नाही का?
नाही, नाग आहे की.
लक्षात राहायला काय?
फणा काढता ही चांगला.
फडीचाच आहे.
हा, फडीचा.
पडीत आहे ना?
हा, फडीचा.
हो, खालून कोबरा आहे.
ठीक आहे.
हं? हीच होता का?
तेवढं आहे लगेच फडी.
त्या दिवशी अशीच फडी काढली म्हणून मामाला बोलवायला.
हा.
फडी होऊन अगर ह्याच्या सरकार नेऊन लगेच ओळखू येते ना.
हम्म.
बरं गेलं ते घराकडे इकडं तिकडं.
म्हणून तर मारला ना ती काहीच मळ खायला नाही.
घरात जायला लयच हे वरून ते.
होय काढा.
शिफ्टीमुळे वर वळत नाही.
ते होय दगडा पाय राहिला काय इथं लय वेळ ना? हा जायला
हा बिंडकोळी फिंडकोळी असेल.
हा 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 नाही काय खाल्लेलं
बिलकुल नाही काय खाल्लेलं नाही त्याला.
हा, पण तिथं असेल हो, वासामुळे उदय आजार बिंडकोळी खाल्लेलं नाही
नाही. वासामुळे
अहो, हेच त्या दिवशी अशीच फडी काढली म्हणून मामाकडे पळत
का?
बघा मित्रांनो, आज दहीफळ या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही.
आलते मी.
किरण मते यांच्या घराच्या जवळच मित्रांनो, घराच्या पाठीमागच हा एकदम विषारी असणारा जो कोबरा साप आहे तो आम्ही या ठिकाणी रेस्क्यू केलेला आहे. जे आपल्या इकडे दिसून येणारे जे मुख्य साप आहेत विषारी, नाग, मन्यार, घोणस आणि फुरशे.
जास्त इशारे नाही.
आता फुरशे जे आहे तो जास्त प्रमाणात आपल्याकडे दिसत नाही, तो माळ रानावरच दिसतोय. परंतु ही नाग आणि मन्यार आणि घोणस म्हणजे आपण त्याला परड या नावाने ओळखतो, हे दोन तीन साप मित्रांनो आपल्या भागात भरपूर प्रमाणात दिसतात.
चिमणे बिळणे राहते इशारे उड्या मारत.
हा हा तरी बघा एकदम विषारी आहे. बघा किती अग्रेसिव्ह आहे. तो फणा काढून तो चावायच्या तयारीत आहे. मित्रांनो, कुठलाही साप असला, हा नाग साप जरी असला तर तो स्वतःहून म्हणजे विनाकारण कधीच चावत नाही. आपला त्याला जर स्पर्श झाला, धक्का लागला किंवा आपला पाय वगैरे जर अंधारात त्याच्यावर पडला तर तो स्वतःच्या रक्षणासाठीच फक्त दंश करतोय. आणि शक्यतो साप म्हणजे ज्या ठिकाणी आहे तिथून जर त्याला धोका वाटला तर त्याच्याकडे एक दोन पर्याय राहतात. एक तर पहिला पर्याय असतो त्याच्याकडे ती पळून जायचा, आणि तो तो सुरुवातीला तसंच करतोय, तिथून निघून जायचा, पळून जायचा बघतोय. आणि जर त्याच्या जीवावर आलंच, आपण जर त्याच्या जवळ गेलो तर तो मग त्या स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आपल्याला दंश करीत असतो. असा विनाकारण कुठलाही साप चावत नाही. लोक जरी आपण बऱ्याचशा सापाविषयीच्या अंधश्रद्धा किंवा अफवा ऐकलेल्या आहेत की साप मागं लागला, आपण पुढं पळतोय, कुठला साप एखादा मागं लागला, त्यानं पाठलाग केला, तर तसं काही नाही. तो साप आपल्या पाठीमागं कितीही मोठा असला तरी कधीच पाठीमागं लागत नाही, तो निघून जायचं बघतो. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण या ही जी आपली पाईप आहे, किट आमच्या एका मित्राने भेट दिलेली आहे, त्या किटमध्येच आपण याला पॅक करू. असं त्याला बीळ असल्यासारखं वाटतं त्याच्यामुळे.
त्यांना वाटलं खालीच राहिला काय की.
बरं, रिटर्न
काढताना इथूनच काढायचं.
हवा हवा
तात्या, अय तात्या, सरांबरोबर राहून चांगला नॉलेज आलाय तुला.
हा चांगलं तात्याने बघली पाहिजे.
हा, घाबरत नाही काय नाही तात्या, बिंदास एकदम जवळ एकदम. बघ की बेटा तात्या बी.
चला तर मित्रांनो निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी दहिफळ या ठिकाणी किरण मते यांच्या घराच्या जवळच पकडलेला जो इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे, ज्याला आपण भारतीय नाग या नावानं ओळखतो, तो मित्रांनो आम्ही एकदम चांगल्या ठिकाणी फॉरेस्ट एरिया आहे पूर्ण, त्या फॉरेस्टमध्ये त्याला रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. तरी जास्त वेळ न घेता मित्रांनो आपण त्याला रिलीज करणार आहोत. पूर्ण आट्या बसलेल्या आहेत, एकदम ॲग्रेसिव्ह आहे मित्रांनो. आणि ही जी आपण किट बनवलेली आहे, आमच्या मित्रांनी जे दिलेले आहे, नंदकुमार गाडगे मस्ता या यांनी जे दिलेलं आहे, एकदम चांगला उपयोग मित्रांनो त्याच्यामध्ये साप ठेवण्यासाठी झालेला आहे. आपल्याला पण जास्त धोका नाही साप रेस्क्यूसाठी, आणि साप सुद्धा एकदम सुरक्षित याच्यामध्ये पकडता येतो किंवा त्याला हवा ही एकदम म्हणजे व्यवस्थित लागू शकते, त्याला ऑक्सिजन सुद्धा व्यवस्थित भेटू शकते. असं हे किट आहे मित्रांनो. एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणात मित्रांनो आपण त्याला रिलीज केलेला आहे. चला तर निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच मित्रांनो नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे सर्पमित्र अनंत माने या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.